चोखामेळा यांची आपण माहिती पाहणार आहोत. त्यांच्या जन्मासंबंधी आपल्याला निश्चित माहिती नाही. त्यांच्या जन्माविषयी निरनिराळ्या कथा मात्र आपल्याला ऐकायला मिळतात. काहींच्या मते ते अयोनिज असतील, काहींना वाटतं ते परमेश्वराचे फळ असतील. माता पित्यांची जन्मतिथीची म्हणजे वा जन्मासनाची काही निश्चित माहिती मिळत नसल्यामुळं, पण काही पुराव्यामध्ये आपल्याला असं दिसतं की वैशाख वद्य पंचमी शके 1260 म्हणजे महाराष्ट्रात मुस्लिम राजवट असताना 1338मध्ये चोखोबांचं देहावसान झालं. याचाच अर्थ नामदेव ज्ञानदेव यांच्या काळात चोखोबा होऊन गेले. म्हणजे ज्ञानदेवानंतर सुमारे 40 वर्षांनी नामदेवाच्या आधी 12 वर्ष चोखोबाचे निधन झालं हे लक्षात घेता येतं. चोखोबाचा सहवास त्यांना लाभला असावा, नामदेवाचा सहवास लाभला असावा, असा तो काळ होता. पंढरपुरामध्ये आग्नेय दिशेला असलेल्या मंगळवेढेच्या चोखोबामध्ये राहत होते. ज्ञानदेवांच्या संतांच्या सहवासात त्यांनी परमेश्वर भक्तीच वेड लागला असावा. स्वतः महाराजातीत जन्माला आलेले असल्यामुळं विठ्ठलाजवळ जाऊन दर्शन घेण्याचं त्यांचं भाग्य त्यांना मिळत नव्हतं. वारंवार व्याकुळ होऊन काहीतरी आपले अतिशयच पाप पुनर्जन्मात आपल्या हातून हीन जातीचा जन्म झाला असावा असा समज त्यांना वाटत होता. काही पुरुषात घडलं असावं अशी त्यांची भावना होती. तशा अर्थाचे विचार दिसून येतात. चोखा म्हणे विटाळ आम्हा पूर्वीचे फळ. काही ठिकाणी म्हणतात सुख अथवा दुःख संचिताचा ठेवा, संकल्पाचा ठेवा जैसा तैसा. आपण महाराजातीचा जन्मालो हे पूर्वी जन्मीच्या कर्माचं फळ आहे असं त्यांचं स्पष्ट मत होतं. म्हणून ते काही कवितेत त्यांच्या अभंगात म्हणतात, यातीही हीन मी महार, पूर्वी निळाचा अवतार, कृष्णनिंदा घडली होती म्हणून महार जन्मप्राप्ती. असे मनस्वास्थ्य त्यांना लाभलं नव्हतं. तीर्थयात्रा करत होते, संतांच्या उर्मी त्यांना मिळाल्या, पण जातबांधवांची उपेक्षा होत होती, नाराजी होत होते. म्हणून एके ठिकाणी म्हणतात, बहुत हिंडलो देश देशांतर, परिमन नाही स्थिर झाले कोठे, बहुत तीर्थे फिरून आलो, मना सवे झालो वेळगळची.
असे हे चोखामेळा. त्यांच्या अभंगाचे अनेक काव्यप्रकार, काव्यछटा आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येतं की अभंग आणि ओवी या दोन रचना प्रकारात आपण विचार करू शकतो. ओवीच्या तुलनेत अभंगाला अधिक लोकप्रियता, अधिक श्रेष्ठ मिळाल्याचं दिसून येतं. याचं कारण त्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाच्या मुखात ओवीपेक्षा अभंग अधिक घोळवला जात होता. आणि मग त्यावेळेला ज्ञानेश्वरांच्या अध्यायातल्या ओव्या आणि एका बाजूला अभंग, तर अभंग लोकांना हे संतांची कविता म्हणून लोकप्रिय, लोकाभिमुख झालेला आपल्याला दिसतो. असे चोखामेळा आपल्या ज्ञानदेवांच्या जे त्याच्यातली ओवीची नामदेवांची जशी भुरळ पडली होती तसे प्रभाव झालेले असे आपल्याला दिसतात. ज्ञानदेवाने जे येवलेचे रूप दारी लावले तसा वेलू गगनावर नेण्यात नामदेवाने घातलेले खतपाणी फार मोलाचं ठरतं. ज्ञानदेवाने घालून दिलेला अभंगाचा पाया शतकोटीचे तुझे करीन अभंग अशी देवाजवळ प्रतिज्ञा करणारा नामदेव पक्का केला. नामदेवाची एक तरी ओवी अनुभवावी असे म्हणणारे नामदेव शतकोटीच्या अभंगाची प्रतिज्ञा करताना दिसतात. याचाच अर्थ नामदेवाने ज्ञानदेवाच्या ओवीपेक्षा अभंगाची गोडी अधिक असावी. 13व्या शतकामध्ये या अभंगाचं रूपांतर तुकोबाचे शिष्य निळोबा यांची परिणती आपल्याला कळते. असे अनेक अभंगातील एक हा काव्यप्रकार आपण आज पाहणार आहोत. वास्तविक चोखोबांचं जे भावविश्व होतं ते वेगळं होतं. नामदेवांच्या ज्ञानदेवांच्या काळात ज्ञानदीप लावू जगी ही प्रतिज्ञा समतावादी विचारांची ज्योत घेऊन प्रत्येक घरात ज्ञानाची पंक्ती ठेवण्याचं काम या काळामध्ये प्रत्येक संतांनी केलेलं आहे. भक्तिक्षेत्रात कुळजाती वर्ण हे आघवेची गा कारण हा भगवंताचा सांगावा ज्ञानदेवांनी पुन्हा पुन्हा आवर्जून सांगितला. त्यांनी म्हटलं होतं की क्षत्रिय वैश्य स्त्रिया का शूद्र अत्यादी इया जाती तवची वेगळी या जवन पवती माते. ही परमेश्वराची वाणीच विठ्ठलाला लेकरूवाला करायला कारण ठरली. विठ्ठलांच्या संगी असणारा हा गोपाळाचा गोतावळा समतावादी शिकवण शिकवत असताना ह्या लौकिक व्यवहारात गोतावळ्यांचा काला करण्याला समाजमन तयार नव्हतं. आणि कीर्तनाच्या रंगात पंढरीच्या वाळवंटात समानतेचे साम्राज्य होतं. चोखोबासारख्या अस्पृश्य राहावं लागलं. देवाला डोळे भरून पाहता येत नव्हतं, कारण नेत्री अश्रुधारा उभा भीमा तरी लक्ष चरणावर ठेवून या, अशी भावावस्था लौकिक स्थिती त्यांची होती. पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे आणि त्यावेळी ते सावळे रूप कसं असेल मनात साकार होई.
एक सुंदर अभंग आहे. लावण्याचा गाभा त्रैलोक्याची शोभा, विठेवरी उभा पंढरीचे. पाऊले गोजरी श्रीमुखे शोभले, ध्यान मिरवले ब्रह्मातेरी. वैजयंती माळा किरीट कुंडले, परिधान केले पीतवस्त्र. चोखा म्हणे ऐसे ऐसा लावण्य पुतळा, तो आम्ही देखिला दृष्टीभरी. चोखोबांचं पोटभर दर्शन घेण्याचे चोखोबाचे अत्यंतिक अलौकिक हा आनंद, अंतर्चक्षूने घेतलेलं दर्शन लौकिक आणि परमार्थिक आणि भावविश्वातलं एक अविभाज्य अंग आहे. त्यांचं वेगळेपण, त्यांच्या वेदना, वैताग, अश्रू, जिव्हाळा, आत्मानंद आणि भक्ती आणि पंढरीत प्रलोभन कितीतरी स्पष्टपणे आपल्याला ह्या अभंगातून दिसतात. भाविक माणसाच्या जीवनात परमेश्वराच्याच नामस्मरणाला फार मोठं स्थान आहे. परमेश्वराच्या भक्तीचा अत्यंत सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. आणि हे नामस्मरण करत असताना न लगे अधिकार वर्ण धर्म नाम परब्रह्म याची अर्थी. चोखोबांची नामभक्ती पलायनवादी मात्र नाही. जीवनातील दुःख विसरण्यासाठी भक्तीचा आश्रय घेतलेला नाही. नामोच्चारासाठी उच्च नीच भेद नसतो याची त्यांना जाणीव आहे. आम्हा अधिकार उच्छिष्ट सेवन हे त्यांचे सामाजिक दुखणं होतं. उच्छिष्ट म्हणजे संतांच्या भक्तीचे उच्छिष्ट उष्टे. त्या भक्तीच्या सेवनाने त्यांच्या मनाची तळमळ शांत होणार होती, कारण त्यावेळी त्यांना पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ होणार होता. त्या दर्शनासाठी ते उच्छिष्ट सेवण्यात आनंद मानून घेण्याइतकं मन विकसित होतं आणि म्हणून भक्तीमागे पलायनवादी नाही म्हणावं लागतं. विठ्ठल हे नाव सर्वांना सुलभ आहे, त्यामुळं येथे समाज मन उपेक्षित होण्याचा प्रश्नच येत नाही. पंढरीचा महिमा त्यांच्या अभंगातून म्हणतो, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची. पंढरीला भक्तीचा बाजार भरतो आणि या बाजारात चारही वर्णाचे वारकरी आनंदाने एकमेकांना भेटतात. पताकाचे ध्वज मिरवू लागतात. भीमातीरी एक सुखानंदाचा मेळावा भरतो. तेथे कोणीही सुष्ट वा दुष्ट, पुण्यवान अथवा पापी माणसाने यावं, हरिनामाचा गजर करून स्वतः शुद्ध होऊन जावं, अशी पंढरी आहे, असं चोखोबा दौंडी पिटवून सांगू लागतो. विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी असे दृश्य टिपू लागतात. भक्तांची हरिकथांची गर्दी जमते. दिंड्या पताकांचा भर येतो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान यांच्यासारखे पाय येथे लागतात. हे मनोहर दृश्य पाहून पंढरीला आनंदाने मिठी मारावी असा क्षण चोखोबाने उपभोगला आहे. म्हणून म्हणतात, एक वेळा पंढरी वाचे जो उच्चारी, मोक्ष त्याचे घरी नांदसे. अशी श्रद्धा त्याची. 9 लाख सुखाचा ठेवा असलेल्या भक्तांच्या सुखाचा पावणारा समर्थ हरी पंढरीत उभा आहे, अशी त्यांची धारणा होते.
आमच्या दिनांचे माहेर असं वाटत होतं. आणि चोखोबांना पुष्कळ देशांतर केल्यानंतर मन कुठे स्थिर झालं नाही. तेव्हा स्थिर मन फक्त पंढरपुरातच झालं. त्यांनी अनेक वर्णन केलेले आहेत. चोखा म्हणे पाहता पंढरी भुव वैकुंठ, मनाचे हे कष्ट दूर करे, असा विलक्षण अनुभव त्यांनी सांगितला आहे. चोखोबा म्हणतात, पंढरी एक गाय आहे, कामधेनू आहे, वाटतं ज्ञानदेव, नामदेव, गोरा कुंभार, परिसा, भागवत यासारख्या प्रेमाने पाहना पाजणारी गाय. अरे जना एक वेळा तरी पहा रे, असे पंढरपुराच्या विषयी.